नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर महाराष्ट्र सरकारची एक प्रचलित महत्त्वपूर्ण योजना आपल्या शेतकरी बांधवांसाठी अशी एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ज्या योजनेची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर याबद्दलचं संपूर्ण माहिती अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो आज आपण ज्या योजनेची माहिती पाहणार आहोत ती गाय म्हैस खरेदी करण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे, ती महाराष्ट्र सरकार राबवत आहे. ज्यामध्ये मित्रांनो जर तुम्ही गाय म्हैस खरेदी करत असाल तर त्यामध्ये आता महाराष्ट्र सरकार तुम्हाला 75% अनुदान इथे देणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या मित्रांनो या योजनेचं काय उद्देश आहे ते संपूर्ण जाणून घेऊया. महिला आणि बेरोजगार तरुणांना शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करण्यात देणे, तसेच स्थिर उत्पन्न मिळवून देणे, ग्रामीण व्यवस्थेला चालना देणे अशा महत्त्वपूर्ण उद्देश या योजनेचे ते असणार आहे. आणि यासाठी आवश्यक काय पात्रता आहे तर इथे पात्रता पण दिलेली आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. SC ST महिला व बेरोजगार तरुणांना प्राधान्य दिले जाणार आहे. जनावरांसाठी जागा, गोठा, चारा व पाणी या अत्यावश्यक माहिती पण इथे, गरजू माहिती पण इथे देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करायला तर याचा पण फायदा तुम्हाला ते भेटणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेचे उद्देश आणि पात्रता इथे दिलेली आहे. आता तुम्हाला या योजनेची काही अटी व शर्ती पण इथे दिलेली आहे, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. ज्यामध्ये 30% महिला व 3% दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाईल. एका कुटुंबात एकच लाभार्थी व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. निवडीनंतर 1 महिन्यात स्वतःचा हिस्सा इथे तुम्हाला भरावा लागतो. नंतर शासन तुम्हाला अनुदान देऊन टाकतो. किमान 3 वर्षे दुग्ध व्यवसाय करणे बंधक असणार आहे. गोठा, चारा, पाणी व योग्य जागा असणे आवश्यक आहे. दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. जनावरांची खरेदी केवळ अधिकृत केंद्राहूनच करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाच्या अटी व शर्ती इथे या योजनेचे दिलेल्या आहे. या अटी व शर्ती तुम्हाला मान्य असतील तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. यानंतर या योजनेची काही आवश्यक कागदपत्रे पण दिली आहे. आता तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे दिलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, फोटो ओळखपत्रासह सातबारा किंवा आटाचा उतारा, अपत्य दाखला किंवा घोषणापत्र, रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र, सातबारामध्ये नाव नसल्यास संमतीपत्र, SC ST दिव्यांग असल्यास दिव्यांगाचं सर्टिफिकेट किंवा SC ST caste certificate, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र आणि प्रशिक्षण प्रमाणपत्र. अशा प्रकारे जवळपास तुम्हाला 6 ते 7 डॉक्युमेंट या योजनेसाठी आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. या योजनेसाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा, तुम्ही त्याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला सिम्पली तुमच्या प्ले स्टोअरवर जाऊन AH महा BMS हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्याची पण प्रोसेस एक शॉर्टमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो
गाई म्हैस खरेदीसाठी महत्त्वपूर्ण योजना इथे महाराष्ट्र सरकार देत आहे, ज्या अंतर्गत 75% अनुदान तुम्हाला गाय म्हैस खरेदीसाठी महाराष्ट्र सरकार देत आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.